नमस्कार. आपण सुरुवातीला सोप्यापासून अवघडापर्यंतचे गणित आपण घेत आहोत. तर प्रत्येक प्रकरणापासून पहा, जसं जसं पुढे जाल तसं तसं आपल्याला कठीण गणित यायला लागते. तर सर्वजण लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पाहत चला, कारण प्रत्येक उदाहरणामध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये, स्वाध्यायामध्ये प्रत्येक प्रकारचं गणित असतं. प्रत्येक गणित समजून घेणं तेवढंच गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला खूप वेळ कमी असतो. पहा, परीक्षेमध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला सर्व उदाहरणं सोडवायची असतात आणि अचूक सोडवायची असतात. पहा, त्याच्यामुळं काळजीपूर्वक लक्ष देऊन सर्व सर्व व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ पाहत चला. चला, यानंतर उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न प्रकरण तिसऱ्यावरचे आपण अभ्यासणार आहोत. त्यातलं पहिलं आहे, एक संख्या तीस हून लहान आहे आणि पाचच्या पटीत आहे, तिचे एकूण तीन अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? संख्या तीस हून लहान आहे, पर्याय बघितलं सगळेच तीस हून लहान आहे, पाचच्या पटीत आहे, पर्याय बघितलं तर सगळेच पाचच्या पटीत आहे. पण आता बघा काय, तिचे एकूण तीन अवयव पडतात. एक लक्षात घ्या, समसंख्या असल्यावर त्याचे आणखीन जास्त अवयव पडतात. आता इथं दहा म्हणल्या व्हायचे तर बरेच अवयव पडतात, एक दोन पाच दहा पंधराचे बघा, एक तीन पाच आणि पंधरा, ह्याचे चार निघले विभाजक, म्हणजे हा नाही येणार. आता वीसचे काढू, एक दोन चार पाच दहा आणि वीस, ह्याच्या तर तीन पेक्षा जास्त निघले. आता पंचवीसचे बघू, एकने पुन्हा पाच भाग जाते आणि त्याच संख्येने म्हणजे पंचवीसने, म्हणजे ह्याचे तीन विभाजक निघले, पर्याय क्रमांक चार. वीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींची वये दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे, तर त्यांच्या वयांची बेरीज आहे. अशाच प्रकारचं उदाहरण आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. सरावासाठी हे उच्च काठिण्य पातळीवरचे प्रश्न दिलेले आहेत. वीस वर्षापेक्षा अधिक वय म्हणजे प्रौढ असलेले त्यांच्या वय व्यक्तींच्या वयांचा गुणाकार दाखवलेला बघा आठशे सत्तर, तर त्यांच्या वयांची बेरीज किती, मग आपल्याला ते गुणाकार माहिती, मग त्यांची वय किती ते काढू आपण. तर मागच्या ह्याच्यामध्ये पण आपण पाहिलं होतं की आठशे सत्तरचे आपण काय करू, त्याचे अवयव काढू अगोदर, म्हणजे ते गुणाकाराच्या रूपात लिहू आणि नंतर वीस पेक्षा जास्त संख्येचा अवयवांचा गुणाकार कोणत्या याचा येतोय बघू आपण. याच्या एक स्थानी शून्य म्हणजे पाच ने भाग जाते, पाच एक पाच तीन उरले, पाच सत्तर पस्तीस दोन उरले, पाच चौक वीस. परत ह्याला दोन भाग जाते, बेस ब्याटी सोळा एक उरला, बेसती चौदा. आता ह्यांच्या अंकांची बेरीज पंधरा येते, म्हणजे ह्याला तीन भाग जाते, तीन दोन सहा उरले दोन, तीन नवे सत्तावीस आणि एकोणतीस हा मूळ अवयव निघाल्यामुळे ह्याला एकोणतीसला एकोणतीस ने भाग जातो. चला बघा, आता ह्याचे जर आपण गुणाकाराच्या रूपात मांडू आपण ह्याला पाच गुणिले दोन गुणिले तीन गुणिले एकोणतीस. आता पहा एकोणतीस वीस पेक्षा पुढे आली, ह्याचाच गुणाकार करून बघू आपण. पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, म्हणजे ह्याचा गुणाकार आला तीस, तीस गुणिले एकोणतीस. बघा हे दोन्ही पण वीसच्या पुढचे, हे म्हणजे हे दोन वय असू शकतात दोन प्रौढ व्यक्तीचे, आणि यांची बेरीज किती विचारले पहा आपल्याला. यांची जर बेरीज केली आपण तीस अधिक एकोणतीस बरोबर नऊ एकोणसाठ. पर्याय क्रमांक एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकांमध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकांमध्ये, आता इथपर्यंत काय सांगितलं आपण बघू. आता एकोणपन्नास या संख्येचा सर्वात मोठा विभाजक, कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीस संख्या असते, म्हणजे एकोणपन्नासचा सर्वात मोठा विभाजक झाला एकोणपन्नास. पुढे काय सांगितलं बघा, तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक, कोणत्याही संख्येचा लहान विभाजक हा एक असतो, म्हणजे तेहतीसचा लहान विभाजक झाला एक, मिळवला असता म्हणजे यांची बेरीज केली असता किती आलं पन्नास असता, तर येणाऱ्या संख्येच्या म्हणजे या सर्व विभाजकांची बेरीज किती, म्हणजे येणारी संख्या झाली पन्नास, त्याच्या सर्व विभाजकांची बेरीज, त्याचे विभाजक काढू आपण. एक हा सर्वात लहान विभाजक, एक स्थानी शून्य म्हणून दोन भाग जातो, शून्य म्हणून पाच भाग जातो, दहा जातो, पुन्हा त्याचं निम्मे झाले पंचवीस आणि पन्नास, असे किती झाले बघा, यांचे सहा विभाजक झाले. यांची बेरीज किती विचारले, यांची बेरीज करू आपण. बघा पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तर मध्ये दहा मिसळे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी मध्ये पाच मिसळे नव्वद, नव्वद आणि दोन ब्याण्णव आणि एक त्र्याण्णव. पर्याय क्रमांक बी. चला चौथं उदाहरण, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती आहे? कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार म्हणजे हा त्याचा वर्ग असतो. मग सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे म्हणजे एक लक्षात घ्या, ज्या एक त्या संख्या म्हणजे कोणत्या संख्येचा एक वर्ग जो आहे तो सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. मग आपण काय करू, सत्तावीसचे सर्व विभाजक काढू. एक दोन ने भाग जात नाही कारण एक समसंख्या नाही, अंकाची बेरीज नऊ येते म्हणून तीन ने भाग जातो, सत्ता तीन नव्हे सत्तावीस आणि सत्तावीस. आता ह्यांच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आपण करू आपण. हा तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस गुणिले सत्तावीस म्हणजे सत्तावीसचा वर्ग झाला, सत्तावीसचा वर्ग झाला सातशे एकोणतीस. मग बघा तर विचार पुढील पैकी ती कोणती संख्या असेल, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, म्हणजे तर ती संख्या कोणती? बघा सातशे एकोणतीस हा कुणाचा वर्ग आहे, सातशे एकोणतीस हा सत्तावीसचा वर्ग आहे. पर्याय क्रमांक आपल्याला विचारायला बा, पर्याय क्रमांक एक सत्तावीस. काठिण्य पातळीचे प्रश्न, त्याच्यामधलं शेवटचं पाचवं गणित उदाहरण अभ्यासत आहोत आपण. दोन चार सहा हे अंक एकदाच वापरून चार ने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक किती? अंक दिलेले आहेत त्याच्यापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या सांगितली आणि त्यांचा फरक किती विचारलाय. पण अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची, परंतु पहा चार ने निशेष भाग जाणारी पाहिजे. तर बघू आपण लहानात लहान संख्या बनवू अगोदर लहान अंक दोन पुन्हा चार आणि सहा. पहा चारची कसोटी काय, दशकला आणि एककला जो संख्या तयार होती, जो अंक घेऊन बघा दशकच्या एककपासून जी संख्या तयार होते त्याला जर चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. पण ह्याला काही चारने भाग जात नाही. शेहेचाळीसला दशक स्थानच्या आणि एकक स्थानची संख्या घेऊन भेटली. मग आपण काय करू, लहान संख्याच बनवायची, मग मागची पुढे अंक पुढचा मागं घेऊ, चौसष्ट घेऊ. आता चौसष्टला जाते का बघू, चारने भाग, चार एक चार उरले दोन, ह्याला चौसष्टने भाग जातो. ही झाली लहान संख्या, चारने निश्चित भाग जाणारी. आता आपल्याला चारने निश्चित भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या काढू. मोठी काढताना मोठा अंक लिहायचा आधी. मोठा अंक कोणता आहे, सहा, पुन्हा चार आणि दोन, ही झाली मोठी संख्या. पण ती चारने निश्चित भाग जाणार आहे का नाही ते बघू, नाही जात, कारण ह्याच्या दशकला आणि एककला झाले बेचाळीस, बेचाळीसला काही चारने भाग जात नाही. म्हणून परत आपण काय करू, त्यांच्या अंकाची अदला बदल करू, इथं दोन मांडू, इथे चार, बरोबर झाले चोवीस, सहाशे चोवीस ही झाली मोठी संख्या. आता ह्याच्यातला फरक किती विचारले, फरक म्हणल्यानंतर मोठी संख्येवरही मांडू आपण, सहाशे चोवीस वजा दोनशे चौसष्ट, चारामधून चार गेले शून्य, बारातून सहा गेले सहा, पाचातून दोन गेले तीन, तीनशे साठ, पर्याय क्रमांक चार. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यानंतरच्या पुढच्या व्हिडिओ, व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रकरण चौथं. आता हे प्रकरण तिसरं संपलेलं आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वजण प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व उदाहरणं समजतील.